मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, पोलीस भरती तयारी कशी करावी मुलींची? तर मुलींसाठी आहे. मी इथे 20 गोष्टी देत आहे, त्या जर पालन केल्या तर तुम्हाला सोपं जाईल पोलीस भरती प्रक्रिया. पहिलं आहे स्वयंमूल्यांकन. सर्वप्रथम आपल्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेचे मूल्यमापन करा. तुमची शारीरिक तंदुरुस्ती, शैक्षणिक पात्रता आणि मानसिक स्थिरता तपासा. पुढचं घेऊया 2 नंबरचं, योग्य मार्गदर्शन निवडा. पोलीस भरतीसाठी योग्य मार्गदर्शन केंद्र किंवा प्रशिक्षक निवडा. तिथे मिळणाऱ्या मार्गदर्शनाचा आढावा घ्या आणि ते तुमच्या गरजेनुसार आहे का ते तपासा. पुढचं घेऊया 3 नंबरचं, शारीरिक सराव सुरू करा. शारीरिक तयारीसाठी रोज धावणे, व्यायाम, पोहणे आणि इतर शारीरिक कसरतींचा सराव करा. फिटनेस टेस्टसाठी आवश्यक कौशल्यांचे नियमित सराव करा. पुढचं घेऊया 4 नंबरचं, शैक्षणिक तयारी. आता पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेले विषय आणि प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. सामान्य ज्ञान, तार्किक विचार आणि कानुनी ज्ञानाचा अभ्यास करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया वैद्यकीय तपासणी. आपली वैद्यकीय स्थिती तपासण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या आणि आवश्यक वैद्यकीय प्रमाणपत्रे प्राप्त करा. पुढचं घेऊया 6 नंबरचं, अभ्यास दिनचर्या तयार करा. नियमित अभ्यासासाठी वेळ ठरवा. शारीरिक आणि शैक्षणिक तयारीसाठी वेळेचे नियोजन करा आणि त्याप्रमाणे पालन करा. मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया आत्मरक्षा प्रशिक्षण. आत्मरक्षेसाठी मार्शल आर्ट्स किंवा कराटेचे प्रशिक्षण घ्या. हे तुमच्या आत्मविश्वासाला आणि शारीरिक क्षमतेला सुधारेल. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. पुढचं घेऊया लेखी परीक्षा सराव. पोलीस भरतीसाठी पूर्व परीक्षेचा सराव करा. मागील प्रश्नपत्रिका सोडवा आणि वेगवेगळ्या स्रोतांमधून प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. पुढचं घेऊया 9 नंबर, मुलाखतीची तयारी. मुलाखतीसाठी स्वतःला तयार करा. पोलीस भरतीच्या मुलाखतीचे स्वरूप समजून घ्या आणि त्या अनुषंगाने तयारी करा. इंटरव्ह्यूची तयारी म्हटलं इथे. पुढचं घेऊया 10 नंबरचं, कानुनी ज्ञान मिळवा. भारतीय संविधान, कायदे आणि पोलीस नियमांची माहिती मिळवा. कानुनी ज्ञानात प्रवीणता मिळवा. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देईल. पुढचं घेऊया 11 नंबरचं, वेळेचे व्यवस्थापन. आपल्या रोजच्या अभ्यासात किंवा सरावात वेळेचे उत्तम व्यवस्थापन करा. प्रत्येक कामासाठी ठराविक वेळ ठेवा आणि त्याचे पालन करा. पुढचं घेऊया 12 नंबरचं, मानसिक तयारी. मानसिक तयारीसाठी ध्यानधारणा करा. ताणतणाव कमी करण्यासाठी योग आणि ध्यानधारणा करणे उपयुक्त ठरेल. पुढचं घेऊया 13 नंबरचं, त्यापूर्वी कृपया सबस्क्राईब करा. पोलीस भरतीची माहिती मिळवा. आता ह्या प्रक्रियेसाठी प्रत्येक टप्प्याची माहिती घ्या. प्रक्रिया, तारीख, आवश्यक कागदपत्रे आणि इतर आवश्यक माहिती जाणून घ्या. पुढचं घेऊया 14 नंबरचं, प्रेरणा ठरवा, प्रेरणा वाढवा. स्वतःला प्रेरित ठेवण्यासाठी प्रोत्साहनपर साहित्य वाचा. यशस्वी पोलीस अधिकाऱ्यांचे अनुभव ऐका आणि आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा. पुढचं घेऊया 15 नंबर, पोशाख व शिस्त. पोलीस भरतीच्या शारीरिक चाचण्या आणि मुलाखतीसाठी योग्य पोशाख आणि शिस्त अंगीकारा. योग्य पोशाख घालून अभ्यास सत्रे किंवा मुलाखतीत सामील व्हा.
16 नंबरचं, ऑनलाईन संसाधने वापरा. ऑनलाईन कोर्सेस, अभ्यास साहित्य, प्रश्नपत्रिका, वेबिनार यांचा वापर करून आपली तयारी अधिक मजबूत करा. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया 17 नंबर, तणाव व्यवस्थापन. तणावाचे व्यवस्थापन करा. मानसिक शांतीसाठी श्वसनाचे व्यायाम करा आणि तणावावर नियंत्रण मिळवा. आता प्राणायाम तुम्ही इथे करू शकतात. पुढचं घेऊया 18 नंबरचं, सराव चाचण्या. वेळोवेळी स्वतःची सराव चाचणी घ्या. लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखतीसाठी सराव चाचण्यांचा अभ्यास करा. शेवटचे दोन राहिले ते घेऊया लगेचच. 19 नंबर आहे कुटुंब व मित्रांचे समर्थन. आपल्या कुटुंबांचे व मित्रांचे समर्थन मिळवा, त्यांच्याकडून प्रोत्साहन घ्या आणि आपल्या तयारीत त्यांचा सहभाग घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेवटचं घेऊया सकारात्मक दृष्टिकोन. नेहमी बी पॉझिटिव्ह. अपयश आले तरी हिंमत न हारता पुन्हा प्रयत्न करा. तर व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद. काही शंका असतील तर विचारा. Bye bye.